आपण पाहताय मुद्दा महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्रामध्ये आज हा सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे एसटीच्या कर्मचाऱ्यांवर Mesma लागणार की नाही. कारण राज्याचे परिवहन मंत्री Anil Parab यांनी जी मुदत दिली होती ती आज संपते. आज पुन्हा एकदा म्हणजे दुसऱ्यांदा मुदत खरं तर देण्यात आली होती. आज जे कामावर हजर होतील किंवा आजपर्यंत जे कामावर हजर झाले असतील त्यांच्यावर कोणतीही कारवाई होणार नाही, त्यांच्यावरच्या सर्व नोटिसा या रद्द केल्या जातील असं आश्वासन परिवहन मंत्र्यांनी दिलंय. पण आज जर का कामावर आला नाही तर मेस्मानुसार कारवाई करण्याचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. त्यामुळे आज कर्मचारी कामावर येणार का, संप मिटणार का याकडे राज्याचं लक्ष लागलंय. जे कर्मचारी कामावर आले आहेत त्यांना वेतनवाढ दिली जाईल, जे कामावर येतील त्यांना वेतनवाढ दिली जाईल, पण आता जे कामावर येणार नाहीत त्यांच्यावर थेट निलंबनाचीच कारवाई होईल असा इशारा प्रशासनाच्या वतीनं देण्यात आलाय. अर्थात आज संध्याकाळी एक महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे आणि या बैठकीमध्ये काही मोठे निर्णय अपेक्षित आहेत, पण कर्मचारी आपापल्या मुद्द्यावर पूर्णपणे ठाम आहेत. एक छोटासा ब्रेक घेऊयात. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news18lokmat.com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा. फेसबुक, ट्विटरवर आम्हाला फॉलो करा. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
वरळीत.